awazkasmadecha.
Shiv Sena पक्षाची संघटनात्मक बांधणी अधिक महत्त्वपूर्ण करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि युवा नेतृत्वाला संधी देण्याच्या संकल्पनेतून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीणच्या युवती सेना जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट योगिता ठाकरे यांच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली आहे. या नियुक्तीद्वारे नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील युवती सेनेच्या कार्यात नवचैतन्य संचारेल, असे मत पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. कायदे क्षेत्रातील अनुभव, समाजकारणाची जाण, शिवसेना विचारधारेप्रती निष्ठा आणि संघटन कौशल्य या सर्व गुणांचा सार ॲडव्होकेट योगिता ठाकरे यांच्यात दिसून येतो. त्यांच्या नेतृत्वामुळे युवती सेनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण, सामाजिक उपक्रम, जनजागृती मोहिमा आणि पक्षविस्तार अधिक प्रभावीपणे राबवले जातील, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. ही नियुक्ती शिवसेनेच्या प्रामाणिक आणि तळागाळातील कार्यकर्त्यांच्या हिताची असून नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील युवती कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरणारी आहे. स्थानिक पातळीवरील समस्यांचे निराकरण, महिला सुरक्षेबाबत जनजागृती, तरुणींना नेतृत्वाच्या मुख्य प्रवाहात आणणे आणि पक्षाची भूमिका जनमानसात पोहोचवणे या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आता ॲडव्होकेट योगिता ठाकरे यांच्याकडे सोपविण्यात आल्या आहेत. शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत असून त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे.